सांगली जिल्हा परिषदेसमोर गेली 3 दिवस कडक ऊन आणि थंडीचा सामना करीत सामाजिक कार्यकर्ते अंकुश कांबळे यांनी आंदोलन सुरू केले आहे. विशेष म्हणजे आंदोलनस्थळी कोणतेही छत न मारता त्यांनी चक्क मच्छरदाणी लावून प्रशासनाचे लक्ष त्यांनी वेधले आहे. मात्र अद्याप या आंदोलनाची दखल सांगली जिल्हापरिषद प्रशासनाने घेतलेली नाही, याबद्दल आश्चर्य व्यक्त होत आहे. दरम्यान प्रशासकीय अधिकारी कृष्णदेव पाटील यांनी केलेल्या भ्रष्टाचाराचे पुरावे देऊनही अहवाल आपणास मिळूनही विलंबनाची कारवाई केली नसल्याने हे आमरण उपोषण करत असल्याचे अंकुश कांबळे यांनी सांगितले.
सामाजिक कार्यकर्ता अंकुश कांबळे. 26 तारखेपासून मी उपोषणाला बसलो. माझ्याकडे अद्यापही कोणी फिरकलेलं नाही, तरी तात्काळ माझी दखल घ्यावी व संबंधितावर निलंबनाची कारवाई करावी ही विनंती.
पंचायत समिती कवठेमहांकाळ कृष्णदेव पाटील यांनी 15व्या वित्त आयोगातून भ्रष्टाचार केलेला आहे आणि आम्ही आज तिसरा दिवस आहे भर उन्हात बसलेला आहे. तर शासनाने कुणी आमची विचारपूस किंवा दखल घेतली नाही. आई बापूस कोण नाही या शासनात. शासन आम्हाला काय विचारच केला नाही, कुणी आलं नाही, कुणी बोललेलं नाही, तरी त्वरित आमची काळजी घ्यावं. आता उपोषणाला बसलेत अंकुश निवृत्ती कांबळे. जर यांच्या प्रकृतीस काय झाले किंवा काही झालं तर प्रशासन जिल्हा परिषद जबाबदार राहील.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.